संभाजीनगरमध्ये मनपा कार्यालयात मनसेकडनं आज एक फटाके फोडून जे आहे ते अनोखं आंदोलन करण्यात आलं. खरं तर शहरामध्ये पाण्याचा प्रश्न हा खूप मोठा आहे. सात ते आठ दिवसांनी जे आहे ते शहरात सात ते आठ दिवसाआड जे आहे ते शहरामध्ये पाणी येत आहे. त्यामुळे पाण्यावरून जे आहे ते शहरात सुद्धा राजकारण रंगलेलं पाहायला मिळतंय. दुसरीकडे महानगरपालिकेचे अधिकारी नळ टॅक्स आणि घर टॅक्स भरण्यात यावा असा जो आहे तो सातत्याने जो आहे तो नागरिकांकडे तगादा लावत आहेत. त्यामुळे कुठेतरी मनसेने या संदर्भात आक्रमक भूमिका घेत थेट जे आहे महानगरपालिकेचे अधिकारी सोंगेचे झोप घेतात. पाणी येत नाहीये परंतु टॅक्स भरण्याचा तगादा महानगरपालिकेकडनं जनतेला लावला जातोय आणि या संदर्भात मनसेने आक्रमक भूमिका घेत आज थेट महानगरपालिकेच्या मुख्यालयात फटाके फोडून जे आहे तो आंदोलन केलं आणि या संदर्भात संदर्भात जे प्रशासन आहे मनपाचं त्यांना जाग यावी हा जो हेतू होता तो आहे असं जे मनसैनिक होते ज्यांनी आंदोलन केलं त्यांनी सांगितलं. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाचा आढावा आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी देव राजळे यांनी घेतलेला आहे. त्यांनी काही मनसैनिकांशी बातचीत बातचीत सुद्धा केलेली आहे. आपण पाहूया नक्की काय मनसैनिकांचं म्हणणं आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील महानगरपालिकेसमोर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पाण्याचा प्रश्न ऐरणीवर टेकला आहे. त्याच मागणीला घेऊन तो सुरळीत पाणी पुरवठा करण्यात यावा या मागणीसाठी मनसेच्या वतीने महानगरपालिकेच्या दालनामध्ये फटाके फोडून आंदोलन करण्यात आलेले आहे. सध्या आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे आंदोलन सध्या सुरू आहे. एवढीच मागणी आहे की महानगरपालिकेने लवकरात पाणी पुरवठा सुरळीत करण्यात, एकीकडे तुम्ही पाणीपट्टी घेता मात्र मग शहरा शहरांना पाणी का देत नाही असा प्रश्न आता या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आपल्यासोबत आंदोलन करते या ठिकाणी आहे, तर काय सांगाल आता, तुम्ही फटाके फोडून या ठिकाणी आंदोलन केलंय?
आज आम्ही महानगरपालिकेच्या चालू आहे. अहो, आपल्या शहराला चार चार मंत्री असून सुद्धा आणि जायकवाडी धरण आपल्या जवळ असून सुद्धा की आपल्या शहराला जर समजा आठ आठ दिवसाला जर पाणी येत असेल तर हे समस्त संभाजीनगर शहराचं हे दुर्दैव आहे. म्हणजे चार चार अधिकारी, चार चार मंत्री असून सुद्धा, खासदार, आमदार सगळ्या गोष्टी आणि अध्यक्ष असून सुद्धा आपल्या शहराला पाणी भेटत नाही म्हटलं याच्यासारखी म्हणजे लाजीरवाणी गोष्ट कोणती नाही आहे.
लाजिरवाणी गोष्ट नाही असं सांगा या ठिकाणी. फटाके फोडले तुम्ही, नेमक्या फटाके फाट्याचा उद्देश काय होता?
झोपलेले अधिकारी आहेत ना, ही जागा करणार आहे, कुंभकर्णाची झोप घेतात अधिकारी, त्यासाठी आम्ही फटाके फोडलेत. आज फक्त आम्ही फटाके फोडले तिथे, हे पण कार्यालयाच्या बाहेर. उद्या काय काय फोडू याचा नियम राहणार नाही. शेवटी तुम्ही परत एकदा लक्षात घ्या, मी काय सांगतोय की मी राजसाहेब ठाकरे यांचा कार्यकर्ता आहे, बस एवढंच लक्षात ठेवा तुम्ही.
पण आता पुढची आंदोलनाची दिशा कशी असणार आहे कोकण पद्धतीने, कारण
बघू आता बघू आता अधिकारी काय शब्द देत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने याकरता आम्ही इथं बसलोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने आम्ही शब्द घेणार आणि लेखी स्वरूपामध्ये घेणार. आत्ता काही अधिकारी आम्हाला बोलताय की तुम्ही निवेदन दिलंय काय, आम्ही काय नव्यानं मागणी करतोय? म्हणजे पाणी मागण्यासाठी निवेदन द्यावं लागतंय आम्हाला, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. पाणी देणार नाही, सात दिवसाला पाणी, काय निवेदन द्यायचं?
आम्ही काय वेगळी मागणी करतोय? आम्ही काय म्हणतो आमच्या घरात स्विमिंग पूल बांधवा का आमच्या भागाला स्विमिंग पूल द्या का उन्हाळ्यात पाऊस पाडा, असं तर काय आमची मागणी नाही ना. त्यासाठी आमचं आंदोलन आहे आज.
म्हणजे आगामी काळात असं बघता येईल का मनसेच्या वतीने, कारण की मनपाच्या आयुक्तांच्या दालनात फटाके फुटून असं काही बघता?
अहो तुम्ही फटाक्याचीच गोष्ट करताय, उद्या काय काय फोडेल याचा नाही, फटाक्यापेक्षा आणखी काय वेगळा अनुभव असेल ते मी तयारी तयारी लागतो, ते पण फोडू. काय कोणाला जुमणार नाही. राजसाहेबांचा कार्यकर्ता मी परत सांगतो,
पण जोपर्यंत पाणी येणार नाही तोपर्यंत माग हटणार समजा मनसे.
फक्त दोन दिवसाचा अल्टिमेट आहे या महानगर आचारसंहिता लागते बारा तारखे माहिती मिळाली. येणाऱ्या दोन दिवसामध्ये आता मनपा आयुक्तांचं बघू आता काय आम्ही त्यांची भेट घेणार आहोत, काय शब्द देता छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने ते बघूयात.
नक्कीच नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर अ, मनसेच्या वतीने दोन दिवसाचा अल्टिमेटम मनपा आयुक्तांना देण्यात आलेला आहे. मात्र दोन दिवसामध्ये अ, मनपा जर पाण्याचा प्रश्न सोडला नाही तर वेगळ्या पद्धतीने आंदोलन करायला थेट इशारा जे मनपाला या ठिकाणावरून आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. नेमकं हे बघणं मात्र ठरणार नाही पुढच्या आंदोलन दिशा कशी असणार आहे. मी देव mahatalks, छत्रपती संभाजीनगर.
आपण बघितलं संभाजीनगर मधले मनसे कार्यकर्त्यांनी पाण्यावरून जे आहे ते महापालिका प्रशासनाविरोधात आक्रमक भूमिका घेत आज जे आहे ते आपलं फटाके फोडून आंदोलन केलं. दरम्यान संभाजीनगर मधला हा पाणी प्रश्न जो आहे तो येत्या निवडणुकीत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पेटू शकतो आणि त्यामुळे त्याचं राज त्यामुळे चांगलंच राजकारण तापू शकतं अशी देखील शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. त्यामुळे आता संभाजीनगरच्या जनतेचा पाणी प्रश्न नेमका कसा सुटणार आणि कधी सुटणार हा प्रश्न जो आहे तो जनतेसमोर आहे आणि प्रशासन यावरती काय मार्ग काढतं हे सुद्धा पाहावं लागणार आहे.